जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये अडतीस गाडींच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे चारशे दहा ते चारशे वीस रुपये या भावाने, तर एखादे वक्कल चारशे तीस रुपयाने विकले गेले. तर मोक्कल साईज कांदे तीनशे ऐंशी ते चारशे दहा रुपये, मीडियम साईज कांदे तीनशे सत्तर तीनशे ऐंशी रुपये, गोलटा गोलटी तीनशे पन्नास ते तीनशे सत्तर रुपये, चिंगळी कांदे दोनशे पन्नास ते तीनशे चाळीस रुपये, कमी पत्ती हलके डागी चॉकलेटी माल तीनशे सत्तर ते तीनशे ऐंशी रुपये असा बाजारभाव पुणे A P M C Gultekdi मार्केटमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.